शिक्षणाची आद्य प्रणेती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. आज या सावित्रीबाई फुलेमुळे अनेक मुली, महिला आकाशात उंच भरारी घेत आहे, प्रत्येक क्षेत्रात आपला नावा ठसा उमटत आहे. पण जरा विचार करून पहा बरं, जर ही आपली सावित्री माय नसती तर काय झाले असते? सादर करतायत जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा सुलतानपूर, इयत्ता सातवीच्या विद्यार्थिनी आपणासमोर एक lghunatika.
माझे नाव ईश्वरी. माझे पात्र ज्योतिबा फुले आहे.
माझे नाव आदिती. माझी भूमिका सावित्री आहे.
माझे नाव निकिता. माझे नाव सोनम. आम्ही सावित्रीचे आई वडील आहे. माझे नाव कार्तिकी.
माझे नाव सप्तशृंगी.
माझे नाव रेणुका. आम्ही विद्यार्थी आहोत. माझे नाव दीपिका.
माझे नाव आलिया.
आमचे पात्र गावकरी आहे. चला तर नाटकाला सुरुवात करूया. अगं सावित्री, पटापटा भाकरी टाक, आता दोनच टाक बरं. हो आई. काय बघू लागली इकडे तिकडे? पटापटा भाकरी टाक म्हणलं ना.
आई, मुलं शाळेत जातात, मुली का शाळेत जात नाही ग?
अगं सावित्री, या वयात मुलींना शिकूनच देत नाही. मुली घरातच करणार असं त्यांना वाटतं.
पण आई, अगं मुलींना शिकायचं का?
काही गरज नाही शिकायची. मुलगी ही घरातली चूल आणि मूल या कामातच बरी. सावित्री आणि सावित्रीची आई, इकडे या.
काय हो?
काही दिवसात आपल्या सावित्रीचं लगीन आहे.
कोणाशी बरं?
ज्योतिबा फुले यांच्याशी. पटकन तयारी करा.
हो हो.
पटापट आवरा बरं. उगवला बाई लग्नाचा दिवस. बालपणीचा विवाह तुझा, लग्न झाले ज्योतिबांशी. बालपणीचा विवाह तुझा, लग्न झाले ज्योतिबांशी. सावित्री, अगे सावित्री.
काय हो?
हे बघ, मी तुझ्यासाठी काय आणलंय.
अहो, हे पुस्तकच ना?
हो, हे पुस्तकच. तू मला वचन दे, तू शिकणार. काय विचार करतीस? दे वचन.
मी तुम्हाला वचन देते, मी शिकणार, मी शिकणार.
चल मग आता सुरुवात करूया.
हो, चला.
ज्योतिबांनी शिकवले तुला, शिकली तू मनापासून. ज्योतिबांनी शिकवले तुला, शिकली तू मनापासुनी मनापासुनी.
सावित्री, मी येतो बरं का गं?
हो हो. स्वाक्षर केले अर्धांगीला, मैत्री केली पुस्तकांशी. स्वाक्षर केले अर्धांगीला, मैत्री केली पुस्तकांशी.
सावित्री, अगं ये सावित्री.
काय हो?
पाणी आण बरं.
हो हो.
हे घ्या. सावित्री, तू मुलींना शिकवशील का ग?
काय? मी मुलींना शिकवू?
हो.
हो, मी मुलींना शिकवेन ना.
जा मग आता सर्वांच्या घरी व सर्वांना निरोप दे.
हो हो. सावित्रीबाई सर्वांच्या घरी जातात व निरोप देतात. काही दिवसांनी पुणे जिल्ह्यातील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली. सावित्रीबाई शाळेत जात असताना. सावित्री आणि ज्योतिबांमुळे मुलींनी शाळा पाहिली. सावित्री आणि ज्योतिबांमुळे मुलींनी शाळा पाहिली. भारताची तू पहिली शिक्षिका, मान तुझला हा मिळाला. भारताची तू पहिली शिक्षिका, मान तुझला हा मिळाला. साहित्याची लेखणी घेऊन नवा इतिहास तू रचला. साहित्याची लेखणी घेऊन नवा इतिहास तू रचला.
काही वर्षानंतर.
सावित्रीबाईंमुळे आज मी डॉक्टर झाले. त्यांच्यामुळे मी शाळा पाहिली आणि क्षेत्रात उभी राहिली. म्हणूनच सावित्रीबाईंना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.
सावित्रीबाईंमुळे मी शिक्षिका झाले. आज प्रत्येक क्षेत्रात प्रत्येक मुलगी आपल्या स्वतःच्या पायावर उभी आहे. सावित्रीबाईंना माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम.
आज मी सावित्रीबाईंमुळे वकील झाले. ज्योतिबा नसते तर सावित्री शिकली असती का? ज्योतिबा नसते तर सावित्री शिकली असती का? सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
आज मी सावित्रीबाईंमुळे पोलीस झाले. ज्योतिबांनी सावित्रीबाईंना शिकवलेच नसते, ही शाळा आपल्याला कळलीच नसती.
सावित्री, आम्हाला माफ कर. आम्ही तुझ्यावर दगड, कचरा फेकला, त्याबद्दल आम्हाला मनापासून माफ कर.
खरंच सावित्री, आम्हाला माफ कर. सावित्री, खरंच मुली शिकली आणि प्रगती झाली.
हो, काही नाही ताई.
आज आपल्या देशाच्या सर्वात उंच पदावर म्हणजेच राष्ट्रपती पदावर एक स्त्रीच उभी आहे. आपल्या भारत देशाच्या सर्वात उंच पदावर एक महिलाच आहे, एक महिलाच आहे. आपल्या भारत देशाची पहिली महिला राष्ट्रपती श्रीमती प्रतिभाताई पाटील, त्या सुद्धा सावित्रीबाईमुळेच तर राष्ट्रपती झाल्या होत्या. सावित्री, सावित्री, तुझ्यामुळे स्त्री हर क्षेत्रात उभी राहिली. सावित्री, सावित्री, तुझ्यामुळे स्त्री हर क्षेत्रात उभी राहिली. आम्हा सर्व मुलींकडून सावित्रीबाईंना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.
आज झाल्या अनेक सावित्र्या, उंच नभी भिरभिरतात. आज झाल्या अनेक सावित्र्या, उंच नभी भिरभिरतात. मुलींच्या हक्कासाठी सगळ्या पुन्हा एकवटतात. मुलींच्या हक्कासाठी सगळ्या पुन्हा एकवटतात.
जसे मला ज्योतिबांनी शिकवले, तसेच तुम्ही तुमच्या मुलींना शिकवा. ही मुलगी शिकली आणि प्रगती झाली.